आज जाडर बोबलाद येथे जिल्हा परिषद गट आणि जाडर बोबलाद पंचायत समिती गण जिल्हा परिषदच्या उमेदवार माननीय भाग्यश्रीताई तेली आणि पंचायत समितीच्या उमेदवार रेणुकाताई अरानी या दोन्ही उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं अशी विनंती करण्यासाठी जतचे प्रथम नागरिक डॉक्टर रवींद्र अरळी साहेब इथं आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करावं. व्यासपीठावरती उपस्थित पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय सोमण्णा हाके साहेब, माननीय साहेब, माननीय काटे साहेब, माननीय आनंदराय बिरादार, विठ्ठल बापू निकम, माननीय हाके सर, लिंबाजी माळी सावकार, सरपंच माडग्याळ, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि व्यासपीठावरती जेवढे मान्यवर आहेत त्याच्यापेक्षा पण जास्त मान्यवर समोर उभे बसलेले आहेत आणि तुमच्या कृपा आशीर्वादावरती जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातली दादागिरी मोडीत निघणार आहे असे सर्व वडीलधारी मंडळी, युवा मित्र आणि माझ्या माता भगिनीनो, निवडणूक नऊ वर्षानंतर लागली आहे. जे पाच वर्षानंतर लागणं अपेक्षित होतं. दोन हजार बावीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची मुदत संपली. सतरा फेब्रुवारी दोन हजार सतराला निवडणूक झाली होती. त्याच्यानंतर ओबीसीच्या आरक्षणाचा विषय सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टाने इम्पेरिकल डेटा कलेक्ट करा अशा पद्धतीचा आदेश राज्य सरकारला दिला आणि त्यामध्ये या सगळ्या प्रक्रिया पुढे गेल्या. चार वर्षानंतरचा गॅप या निवडणुकीमध्ये पडलाय आणि आता हे निवडणुका लागलेल्या आहेत. अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष जतकडे आहे. सगळ्या विरोधकांनी देव पाण्यात घातलेत की जतमध्ये भाजपच्या सीट कमी लागल्या पाहिजेत तरच त्यांची सत्ता जिल्हा परिषदवर येते असं त्यांचं गणित आहे. आणि म्हणून मी तुमच्याकडे विनंती करण्यासाठी आलोय, जतचा झेंडा जर जिल्ह्यामध्ये फडकवायचा असेल तर नऊच्या नऊ जिल्हा परिषद सदस्य भाजपाचे निवडून द्यावे लागते तुम्ही.
कळतंय ना? म्हणजे भाजपच्या ताब्यात आणि जतच्या ताब्यात जर जिल्ह्याचं राजकारण असेल तर हे तुमच्या हातामध्ये आहे. कारण जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांनी जतचा नेहमी गैरवापर केला राजकारणामध्ये. इतका मोठा तालुका, इतका मोठा मतदारसंघ, इतकी मोठी जिल्हा परिषदची संख्या, पंचायत समितीची संख्या, मार्केट कमिटीला इथून सदस्य जास्त निवडून जातात, जिल्हा बँकेवरती जास्त सदस्य इथून निवडून जातात, परंतु जिल्ह्यावरती कमांड जतचं राहिलं नाही. आमचे नेते हे कुणाचे तरी कार्यकर्ते, जिल्ह्यात त्यांचे पुढारी आहेत, ते त्यांच्या तंत्रावरती चालतात. कुणी पतंगराव साहेबांच्या, कुणी जयंतरावच्या, कुणी स्वर्गीय आराराबांच्या, कुणी वसंतदादाच्या घराच्या, असं प्रत्येक जो इथला राजकारणी आहे तो डिपेंड जिल्ह्यातल्या राजकारणावरती आहे. पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही जे काम करतोय, आमचा जिल्ह्यात कोणी नेता आहे का? आहे का? असं का धरून आणल्यासारखं बघताय?
नाही म्हणा की तोंड आहे का नाही तोंड?
आपला कोणी जिल्ह्यामध्ये नेता नाही. आपण जो निर्णय घेऊ तो जतच्या हिताचा घेऊ, कुणी आपल्यावरती दबाव टाकू शकत नाही, जतच्या विकासाच्या आड कुणीच येऊ शकत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जाडर बोबलाद गावातल्या लोकांनी हा विचार करण्याची आवश्यकता आहे. दुसऱ्या गावातल्या लोकांनी केलाय, पण तुम्ही इथं करण्याची आवश्यकता आहे. मी जेव्हा विधानसभेला उभा राहिलो तेव्हा मला मतं तीन नंबरची मिळाली, तेव्हा हे दोघं पण विरोधात होते. आनंदराय बिरादार वगैरे सगळी टीम यांनी काम केलं. आमचे बिरादार वकील आता इथं दिसत नाहीत, ते सोबत होते. तर अन्य काही मान्यवर मंडळी असतील, परत रागाला येऊ नका, दोघांचीच नावं घेतली आता तुम्हाला धावतो असं म्हणू नका, तर सगळे बरोबर होते. पण विधानसभेचं वातावरण वेगळंच होतं. विधानसभेला असं वातावरण केलं होतं की जणू काय दहावीस हजारानं तुमचा इथलाच गडी निवडून येतोय आणि शिक्षण मंत्री होणार अशी अफवा एक तालुक्यात पसरली होती. शिक्षण मंत्री, शिक्षण सभापती ते डायरेक्ट शिक्षण मंत्री, असं लोकांना मिसगाईड केलं गेलं होतं. राजकारण वेगळं आहे, तालुक्याचं राजकारण वेगळं आहे. मी जेव्हा आटपाडीहून इकडे उमेदवार म्हणून आलो तेव्हा माझ्या विरोधामध्ये इतकं राजकारण केलं गेलं, भूमिपुत्र विरुद्ध बाहेरचा असा त्या निवडणुकीला रंग देण्याचा प्रयत्न केला. पण इथल्या तालुक्यातल्या लोकांनी विचार केला की भारतीय जनता पार्टीलाच निवडून दिलं पाहिजे, गोपीचंदलाच निवडून दिलं पाहिजे. लोकांनी मतदान दिलं, चाळीस हजार मताच्या लीडनी मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं.
मी जतच्या जनतेचं आभार मानतो. माझ्यावरती अनंत उपकार लोकांचे झाले. विधानसभेचा आमदार होणं हे अत्यंत महत्वाचं असतं राजकारणामध्ये, आणि मला संधी दिली लोकांनी. त्या संधीचं सोनं करण्याचा मी गेले वर्षभर प्रयत्न करतोय. माझ्या मतदारसंघाला राज्याकडून काय मिळतंय, माझ्या मतदारसंघाला केंद्राकडून काय मिळतंय, माझ्या मतदारसंघाला जिल्हा नियोजनमधून काय मिळतंय, असा सातत्यानं आम्ही विचार करतोय आणि तशा पद्धतीचा निधी जतसाठी आम्ही खेचून आणतोय. त्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलोय. सहा महिन्याच्या आतमध्ये आमदार झाल्याच्या नंतर M H fifty nine R T O कार्यालय आपण जतसाठी मंजूर करून घेतलं. आता ते कार्यालय चालू होतंय. कारण नगर परिषदेची आचारसंहिता, परत जिल्हा परिषदेची आचारसंहिता यात ते राहिलं. ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर कधी हे कार्यालय चालू होऊ शकतं. जतसाठी आम्ही एक नवीन प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला. त्या सगळ्या लोकांनी विरोध केला, आम्हाला टीका केली, इथं काय प्राणी संग्रहालय आणून काय करणार आहे, इथं वाघ सिंह आणून काय करणार आहे, इथं बिबट्या आणून काय करणार आहे. अरे मी म्हटलं, तुम्ही कसं काय असा विचार करू शकता? जतचं महत्व वाढवायचं असेल तर अशा काही ना काही नवीन प्रकल्पाची मागणी आपल्याला जतमध्ये करावी लागेल. याचा विचार करून जतमध्ये जी शंभर एकर जागा आहे, जतमधून नागजला जाताना माझं ऑफिस आहे त्याच्या जवळ ती जागा आहे पलीकडं, शंभर एकरामध्ये पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं प्राणी संग्रहालय उभा राहत आहे, एकशे सहा कोटी रुपयाचं. त्याला मान्यता दिली राज्य सरकारनं. केंद्र सरकारकडे आम्ही प्रस्ताव पाठवतोय. पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही तो केंद्र सरकारकडनं प्रस्ताव मंजूर करून आम्ही कामाला सुरुवात करणार आहे. म्हणजे आम्हाला काम करायचं आहे. आम्हाला हेवे दावे, कोणाची आडवाडवी, कोणाची जिरवा जिरवी या गोष्टीमध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. मग आम्ही इथं प्रचाराला आलो तेव्हा पण काय धतिंगिरी केली तुम्ही बघितलं, ते फालतूगिरी आहे. अरे दाऊद सारखे डॉन तिकडं लपून बसले तीस वर्ष सापडणार कुणाला. तुम्ही तर काय आहे, कशासाठी असले उद्योग करता? बरं, आम्ही काय असेच पुढारी झालो का? तर म्हटलं ठीक आहे, त्यांना वाद निर्माण करायचा होता, जाती जातीमध्ये वाद पेटवायचा होता. आम्ही खूप शांततेमध्ये ती निवडणूक घेतली. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक असेल की मी कुणावरती बोललोच नाही. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक असेल आमच्यावरती कुणीतरी दादागिरी करण्याचा प्रयत्न करतंय, परंतु आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आम्हाला निवडणूक महत्वाची होती, लोकांच्या मध्ये जाणं महत्वाचं होतं. आम्ही संयम पाळला, आम्ही शांतता घेतली आणि आम्ही त्यामध्ये यशस्वी झालो. तिथून एक वर्षभर पण ही लोक टीका करतायत आमच्याकडे, उमदीला एमआयडीसी होते का, हे खोटं आहे, हे बकवास आहे, हे चुकीचं आहे. अरे तुम्ही बघा ती सगळी प्रक्रिया. मला आनंद आहे या गोष्टीचा, उमदीला दोन हजार एकरामधली एमआयडीसी मंजूर आहे.
पास थ्रूची जाहिरात सरकारनं रद्द केली आहे. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन हजार एकर जमीन खरेदी करताय आणि एक मोठा प्रोजेक्ट आम्हाला उमदीसाठी देत आहे की ज्या प्रोजेक्टमध्ये किमान पाच ते दहा हजार माझ्या जत मतदारसंघातील लोक कामाला लागतील. माझी मागणी सरकारकडे अशी आहे, एकच कंपनी तुम्ही मला अशी द्या हजारभर एकरात दोन हजार एकरातली की जिथं आमची सगळी पोरं आणि तो इंटरनॅशनल ब्रँड असला पाहिजे. कुठली तर थातूर मातूर कंपनी नको आहे आम्हाला. मी सातत्यानं प्रयत्न करतोय. तेवीस फेब्रुवारी पासून आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि मागच्या चार दिवसापूर्वीच राज्याचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री दावोसला जाऊन आलेत आणि तीस लाख कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रासाठी जे करार करून आले. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जाऊन बसणार आहे. त्यातला एक प्रोजेक्ट तुम्ही आमच्या जतसाठी द्या, ही माझी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. आम्ही नुसती मागणी करत नाही, आम्ही त्यामध्ये यशस्वी ठरणार शंभर टक्के, कुठलीही अडचण आम्हाला येणार नाही. आणि म्हणून जाडर बोबलाद परिसरातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, संजय अण्णा तेली गोपीचंद पडळकर उभा आहे असं समजून तुम्ही मतदान करावं ही विनंती आहे. संजय अण्णा तेली उभा आहेत म्हणजे डॉक्टर रवींद्र अळणी साहेब उभा आहेत असं समजून तुम्ही मतदान करावं ही तुम्हाला विनंती आहे. संजय अण्णा तेली उभा आहेत म्हणून राज्याचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ स्वतः इथं निवडणुकीला उभा आहेत असं समजून तुम्ही मतदान करावं. संजय अण्णा तेली उभा आहेत म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत असं समजून तुम्ही मतदान करावं. संजय अण्णा तेली म्हणजे कमळ उभा आहे आणि कमळ चिन्हावरती तुम्ही तुमचं लाख मोलाचं मतदान करावं, कारण कमळावरती बसून लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, कमळामध्ये लक्ष्मी आहे. आणि या सगळ्या संपूर्ण परिसराचा कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून कमळ चिन्ह आपल्यासाठी महत्वाचं आहे. जतचा संपूर्ण कायापालट करण्याची क्षमता फक्त भाजपामध्ये आहे, दुसरं कोणी करू शकत नाही. या जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये सोन्याला विठ्ठल बिरदेवाचं मंदिर आहे, का नाही तुम्ही त्याला निधी दिला आतापर्यंत? तुम्ही सगळे पुढारी इथं काम करता, लाखो लोक तिथे येतात. आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव केला. सांगली जिल्हा परिषद, सांगली जिल्हा नियोजन, पुणे, कोल्हापूर, पुणे, मुंबई, आणि मग तो प्रस्ताव मंजूर केला आणि पाच कोटी रुपयाचा निधी त्यांना देण्याचं सरकारनं मान्य केलं आणि तो निधी मंजूर केलाय. हे तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये आहे. कुलाळवाडीला म्हातारबा देवाचं मंदिर आहे, तिथं खंडोबाचं मंदिर आहे आणि खंडोबा मंदिराच्या मंदिराचा परिसर डेव्हलप करायचं पण आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. एक ना अनेक विषय, एक ना अनेक संकल्पना आमच्या मनामध्ये आहेत. माडग्याला आम्ही माडग्याळ मेंढीचं संशोधन केंद्र स्थापन करण्याचा विचार करतोय. उमदीला आता नव्यानं बस डेपो मंजूर केलेला आहे. चडचण रोडला साडेचार एकर जी जागा आहे, या जागेमध्ये दोन डेपो करतोय. इकडं जतचा एक डेपो आणि दुसरा उमदीला आम्ही करतोय. का करतोय आम्ही? त्याच्या अगोदर का नाही केला?
कारण मागच्या सहा महिन्यापूर्वी जेव्हा एक विषय पुढे आला, सगळ्या डेपोला महाराष्ट्रातल्या एसट्या देण्याचा निर्णय झाला आणि सगळ्या डेपोला पाच पाच एसट्या दिल्या. मी गेलो मंत्री महोदयांच्याकडं, म्हणलं मला पाच नाहीत, मला वीस एसट्या पाहिजेत. ते म्हणले असं कसं? अरे माझा तालुका इतका मोठा आहे, माझा मतदारसंघ इतका मोठा आहे आणि एका एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये एकच डेपो आहे, तुम्ही लोकसंख्येप्रमाणे मला एसट्या द्या. त्यामुळे आमचं ठरलंय की डेपोला पाच एसट्या द्यायच्या. अहो मी म्हटलं मी खानापूर विधानसभा मतदारसंघातला आहे, माझं गाव खानापूर मतदारसंघामध्ये आहे, आटपाडीला एक डेपो आहे, विट्याला एक डेपो आहे आणि बावीस गावं तासगावचे आहेत, तासगावला एक डेपो आहे. तिथं तुम्ही विट्याला पाच देताय, खानापूरला पाच देताय, खानापूरला पाच, आटपाडीला पाच देताय, तिकडे पाच गाड्या देताय आणि तुम्ही माझ्या जतला पाचच गाड्या देताय. ते म्हणजे आमचं धोरण ठरलंय. मग म्हटलं ठीक आहे, तुमचं धोरण ठरलंय, डेपोला गाडी द्यायची, डेपोवरती सुविधा द्यायची, मला दुसरा डेपोच द्या. आणि म्हणून मी उमदीसाठी नवीन डेपो सरकारकडे मागितला, सरकारनं तो मान्य केला, तो प्रस्ताव मंजूर झालाय. आता साडेचार एकर जमीन हस्तांतरण करण्याचा प्रस्ताव एस टी महामंडळानं जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे दिलाय आणि तो प्रस्ताव आम्ही आता मंजूर करून घेतोय. पुढच्या महिन्याभरामध्ये ती साडेचार एकर जमीन आम्ही त्यांच्या नावावरती करतोय, डेपो मंजूर करून निधी मंजूर करून घेतोय. एक ना अनेक विषय आहेत. आरटीओ कार्यालयासाठी पन्नास कोटी रुपये आता आम्ही आणणार आहे बांधकाम करण्यासाठी. एक आरटीओ कार्यालय जतमध्ये होणं, कवठेमहांकाळची लोक जतला येतील, जतमधल्या लोकांना इथंच काम मिळेल, येत्या मुलांची झेरॉक्स सेंटर चालतील, येत्या मुलांची टायपिंग सेंटर चालतील, इथे एजंट लोक जे काम करतायत त्यांना सांगलीला जाण्याची गरज भासणार नाही. आम्ही जतचं महत्व वाढवण्याचा प्रयत्न करतोय. एक प्राणी संग्रहालय जतमध्ये चालू होणं म्हणजे दोन हजार लोक चार जिल्ह्यातली रोज जतला येणं आणि तीस लाखाची उलाढाल होणं हा त्याचा अर्थ आहे. चारशे प्रकारचे प्राणी आम्ही ठेवतोय तिथं, वाघ, सिंह, उंट, बिबटे सगळे असेल, हत्ती असतील सगळे, वेगवेगळ्या प्रकारचे अजगर असतील, वेगवेगळ्या प्रकारचे साप असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे सस्तन प्राणी असतील, असे चारशे प्राणी आम्ही ठेवतोय. त्याचं डिझाईन तुम्ही बघा, आम्ही डिझाईन डॉक्टर साहेबांच्या प्रचाराच्या वेळेस लोकांच्या समोर मांडलं होतं. अरे आम्ही विजनरी काम करणारी लोक आहोत, आमचा नेता विजनरी आहे. देवाभाऊ सारखा एक निष्कलंक चारित्र्य संपन्न माणूस महाराष्ट्राला मुख्यमंत्री लाभलाय आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जत पूर्णपणे बदलतंय. तुम्ही सुद्धा बदललं पाहिजे, तुम्ही सुद्धा लोकांनी बदलून आमच्या सोबत आलं पाहिजे. अरे या तालुक्यामध्ये छत्तीस मंदिर आहेत, का कुठल्या आमदारांनी पाच लाख रुपयाचा निधी त्या मंदिराला दिला नाही? ही मंदिरं काय आता निर्माण झाली का? एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची स्थापना झाली, त्याच्या नंतर ही मंदिरं झाली का? भारताला स्वतंत्र एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळालं, त्याच्यानंतर ही मंदिरं झाली का? अरे अनादी काळापासूनची ही मंदिर आमच्या जत तालुक्यामध्ये आहे. प्रभू रामचंद्राचं वास्तव्य या जत तालुक्यामध्ये होतं. भीमानं बकासुराचा वध या जतमध्ये केलाय, म्हणून बंकेश्वराचं मंदिर जतमध्ये उभा केलाय. इतका मोठा इतिहास आमच्या तालुक्याला आहे आणि म्हणून मी सरकारकडे मागणी केली, जत ही दुष्काळी भूमी नाही. दोन वर्षानंतर या जतला दुष्काळी भूमी म्हणण्याची हिंमत महाराष्ट्रामध्ये कोणी करणार नाही, असं आम्ही आता काम उभा करतोय.
जत ही दुष्काळी भूमी नाही, जत ही देवभूमी आहे, देवांची भूमी आहे. आणि म्हणून सरकारनं माझ्या जत तालुक्याला देवभूमी जत अधिकृतपणे रेकॉर्डवरती घोषित करावं अशी मागणी मी सरकारकडे केली आहे. आणि मला विश्वास आहे की मी येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये जतचं देवभूमी जत सरकारकडून घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. देवभूमी करण्याला काय फायदा होणार आहे? अरे मी जेव्हा नुसतं कॉफी टेबल बुक माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते प्रकाशित केलं, माननीय राज्यपाल महोदयांनी शुभेच्छा दिल्या, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी शुभेच्छा दिल्या, चंद्रकांत दादा पाटील, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, माननीय जयकुमार गोरे भाऊ या सगळ्यांनी कॉफी टेबल बुकला शुभेच्छा दिल्या. आणि हे कॉफी टेबल बुक जेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरमध्ये प्रकाशित केलं, मला अनेक अधिकाऱ्यांचे फोन आले की ते कॉफी टेबल बुक आम्हाला पाहिजे. अनेक आमदारांचे फोन आले की ते जतचं कॉफी टेबल बुक आम्हाला पाहिजे. जतचा एवढा मोठा इतिहास आहे आम्हाला माहित नाही. जेव्हा मी सभागृहामध्ये बोललो तेव्हा सगळ्या लोकांना कळालं की जतमध्ये अशी छत्तीस मंदिर आहेत की जिथं लाखो लोक येतात. एक लाखापासून दहा लाखापर्यंतची भाविक लोक दरवर्षी या मंदिरामध्ये दर्शनाला येतात. मी जबाबदारीने बोलतोय, हे असा कुठलाही तालुका असू शकत नाही की जिथं छत्तीस मंदिर अशी आहेत की जिथं लाखो लोक येतात. आता आमची संकल्पना अशी आहे की राज्य सरकारनं तीर्थक्षेत्र ब या छत्तीस मंदिरांना दर्जा द्यावा, म्हणजे पाच पाच कोटी रुपये प्रत्येक मंदिराला मिळतील. जर ते शक्य नसेल तर मी एकत्रितपणे संपूर्ण तालुक्याच्या छत्तीस आणि सहा मठांचा आम्ही एकत्रितपणे आराखडा तयार करतो. तो आराखडा जिल्हा नियोजन सांगलीची मंजुरी घेऊन आम्ही राज्य सरकारच्या समोर आणतो. राज्य शिखर समितीच्या समोर हा प्रस्ताव ठेवून मला किमान तीनशे ते चारशे कोटी रुपये राज्य सरकारने एका वेळेस द्यावे अशा दोन प्रकारची मागणी मी सरकारकडे करतोय. आणि मला विश्वास आहे की मी ती मागणी नक्की पूर्ण करून घेणार आणि जत तालुक्यातल्या संपूर्ण मंदिराचा काया. डिसेंबर जानेवारी दोन महिने जास्त झाले. मला सांगा, ज्यांनी ज्यांनी मला विरोध केलाय त्यातल्या एका माणसाला सुद्धा या वर्षभरामध्ये त्रास आम्ही दिला नाही, एकाही माणसाला दिला नाही. ना कुणाला पोलीस स्टेशनचा त्रास, ना कुणाला तहसीलचा त्रास, ना प्रांताचा त्रास, ना याच्यावरती खोट्या केसेस टाका, त्याच्यावरती खोटे. आम्हाला वेळ नाही, आम्हाला ही फालतूगिरी करायचीच नाही, आमचा तो धंदा पण नाही आणि आम्हाला त्यामध्ये रस पण नाही. डॉक्टर आडले साहेब निष्कलंकपणे काम करतायत, मी त्यांच्यासोबत काम करतोय. आमच्या दोघांची जोडी अशी जमलेली आहे, लोकांना आवडत आहे. आम्ही दोघं अत्यंत पारदर्शकपणे जे आमच्या पोटात आहे तेच ओटात आहे, जे आमच्या मनात आहे तेच आम्ही लोकांना सांगतोय. आत एक आणि बाहेर एक, निळू फुलेंच्या पिक्चर मधल्या पुढाऱ्यांसारखं आम्ही काम करत नाही. जे काय असेल ते आम्ही समोर मांडतोय. आणि म्हणून तुम्ही विचार करा, विचार करा, या निवडणुकीमध्ये जाडर बबलादमध्ये तुम्ही आम्हाला लीड देण्याची आवश्यकता आहे.
संजय तेली एक तरुण कार्यकर्ता आहे. उमदी परिसरामध्ये त्यांनी चांगलं काम केलंय. इकडं गावागावामध्ये त्यांचा मोठा संपर्क आहे आणि त्यांना पार्टीने उभा केलंय. ते येऊन इथं उभा राहिले नाहीत आणि ते बाहेरचे आहेत, ते बाहेरचे आहेत, ते बाहेरचे नाहीत. तर जतचा भूमिपुत्र आहे. उमदी म्हणजे काय, तुमच्या शंभर मीटरवरती त्यांचा मतदारसंघ लागतोय, अशी परिस्थिती आहे. रोज त्यांचं येणं जाणं आहे. इथल्या लग्नाला, इथल्या सुखदुःखामध्ये ते नेहमी येतात आणि त्यामुळं हा विषयच होत नाही. मी संजय रावना मगाशी म्हटलो, तुम्ही त्याला उत्तरच देत बसू नका. त्याचा काय फायदा, दुसऱ्या ह्याच्याकडे दुसरं भांडवलच नाही या लोकांच्या पुढं. हे फक्त या विषयावरती बोलतात. आणि म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे, एक तरुण तडफदार युवा कार्यकर्ता जिल्हा परिषदची निवडणूक लढवतोय. अराणी साहेब जे काँग्रेसमध्ये काम करत होते, मागच्या सहा सात महिन्यामध्ये त्यांनी इथंच याच जागेवरती भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. काटे साहेबांनी परत प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केला. जुनी आपली सगळी लोक आहेत, आपला ग्रुप आता इथं स्ट्रॉंग झालाय. तिकडे एकनाथरावजी बंडगरनी परत भाजपामध्ये प्रवेश केला, तिकडची पण सीट चांगली आहे. गाव खेड्यातून मोठ्या प्रमाणामधलं लीड हे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या गावातलं मोठ्या प्रमाणातलं लीड हे भाजपाच्या उमेदवारांना द्यावं अशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. दोनच विषय सांगतो. टीसीच्या बद्दल तुम्हाला एका दिवसात टीसी आम्ही देतोय. टीसी दुरुस्त करताना तुमच्याकडून पाचशे पाचशे रुपये घेतले जायचे, ग्रुपवर जेवढी लोक आहेत त्यांच्याकडून. टीसी आणताना तुमच्याकडे गाडी भाड्याने घेतली जायची. मी आमदार होण्याच्या पूर्वीपासून तुम्हाला कोणी पैसे मागत नाही. तुमची टीसी आणण्यासाठी भाड्याने गाडी करावी लागत नाही. तुम्ही मला एस एम एस केल्याच्या नंतर दुसऱ्या किंवा जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी तुमची टीसी बसवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. तशा पद्धतीने आम्ही काम करतोय. म्हणजे एवढ्या लोकांना त्याचा फायदा झालाय. आणि नंबर दोन, म्हैसाळ योजनेचं ज्या भागात पाणी गेलंय तिथं काही ठिकाणी नव्यानं पाईपलाईन टाकायची मागणी आहे आणि त्याच्यासाठी साठ कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही आता मंजूर केलाय. आणि तो प्रस्ताव मंजूर केल्या झाल्याच्या नंतर संपूर्ण भागामध्ये जेवढी वंचित वाड्या वस्त्या आहेत त्यांना आम्ही बंदिस्त पाईपलाईन मधनं पाणी देतोय. म्हणजे कामाचा विषय संपला. एवढंच बोलतो. तुम्ही आम्हाला तुमचं अमूल्य मतदान देऊन आमच्या भाग्यश्री ताईला आणि रेणुका ताईला निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.